लॉस झाला की एक डिप्रेशन बहुतांश इन्व्हेस्टर्सला येतं, मग स्टॉक मार्केट खाली जाणं असेल तर अशा वेळी एखाद्या इन्व्हेस्टरने मेंटली स्वतःला कसं प्रिपेअर करावं?
आपण आता रेकॉर्डिंग पुण्यात करतोय आणि मुंबईला जायचंय.
हं.
सो मुंबई पुण्याचा प्रवासाला किती वेळ लागतो?
तीन ते चार तास.
ओके, आपण ट्रॅफिक विफिक सगळं धरून चार तासात.
हां.
आणि रोज लाखो लोक हा चार तासाचा प्रवास करतात and they are okay with that.
हं.
असं इमॅजिन करा की तुम्ही गाडीने चाललेत, तुम्ही घरनं निघताना तुमचं मेंटली you R prepared की मला चार तासात पोचायचं आहे, त्या अनुषंगाने तुम्ही निघालेत आणि तुम्ही तुमच्या स्पीडनी चाललेत, say average speed of eighty, आणि मग तुमच्या बाजूनी एक गाडी येते आणि तो गाडीतला माणूस तुम्हाला म्हणतो की अरे तू काय चार तासात चालला, बैस माझ्या गाडीत, मी तुला एक तासात घेऊन जातो.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
राईट. आता हे प्रलोभन आहे आयुष्यामध्ये की चल पटकन इधर आजा, डे ट्रेडिंग करते, चल फ्युचर ऑप्शनमध्ये पैसे टाकू, चल क्रिप्टो करन्सीमध्ये घुसू.
हं. हां, हां, हां. हं.
आणि मग आपल्याला हे माहिती आहे की मला या प्रवासासाठी चार तास लागणार आहेत, त्याचा अनेकदा आपण अनुभव पण घेतलाय, पण ते सगळं जजमेंट सोडून आपण आपल्या गाडीतनं उतरून त्याच्या गाडीत बसतो आणि मग तो आपला ॲक्सिडेंट करतो.
हं. ओके. हं. Okay.
That is loss.
हं, हं, हं.
जे काही मार्केट्स आहेत, स्टॉक मार्केट असतील किंवा कुठलेही, ते बाहेर नाहीच आहेत, ते सगळे तुमच्या मेंदूच्या आत आहेत. ते जर तुम्हाला मॅनेज करता आलं तुमचं आतलं विश्व, तर मग बाहेरचं विश्व तुम्हाला हलवू नाही शकत.
हं. क्या बात है!
This is what we don't understand. त्याचं एज्युकेशन नाही, त्याच्यावर काम होत नाही.
हं, हं, हं. ओके.